अतिशय देखण्या कार्यालयाचं उद्घाटन आज आपल्या पालकमंत्री महोदयाच्या शुभ हस्ते झालेलं आहे. आजच्या या शुभदिनी या शुभ कार्यास सुरुवात होत असताना मला खात्री आहे की जसं अजित पाटील म्हटले भाषणामध्ये की हे कार्यालय एक कार्यकर्त्यांसाठी व्यासपीठ असेल. हे खरं आहे की कार्यालय हे कार्यकर्त्यांचंच घर असतं असं ते म्हटले, ते 100% खरं आहे. कारण पक्ष भारतीय जनता पार्टी ही कोणाच्या घरातून चालतच नाही आणि चाललीही नाही पाहिजे. ते कार्यालयातून चालली पाहिजे. तेच कार्यकर्त्याचं मत सगळ्या महाराष्ट्रातल्या नाही, देशातल्या कार्यकर्त्याचं मत असतं. म्हणून हे कार्यकर्त्याची नाडी ओळखून जिल्हाध्यक्षांनी जिल्ह्याच्या प्रमुख शहरामध्ये म्हणजे laturमध्येच एक सुसज्ज कार्यालय केलंय आणि ते कार्यालय सगळ्या कार्यकर्त्यांसाठी एक श्रद्धास्थान तर असेलच, घर असेलच, पण अजितराव म्हणल्याप्रमाणे ते त्यांना एक व्यासपीठ असेल. ते व्यासपीठ कसं? बसवराजजींचा खांदा एवढा मजबूत आहे, कुणीही कार्यकर्ता यावं त्यांच्या खांद्यावर डोकं ठेवून रडावं, यासाठी व्यासपीठ हे आहे. आणि तुम्ही किती रडला त्यांच्या जॅकेट बोलत जरी झालं तरी सांगणार नाही कोणाला, हा माझ्याविषयी रडला, हा असा म्हणला तसा म्हणला. कारण अतिशय मॅच्युअर्ड राजकारण आदरणीय बसवराजजीच्या माध्यमातून होतोय आणि सगळ्याच वक्त्यांनी माननीय पाटील साहेबांचं कौतुक केलं. रमेश अप्पांनी सांगितले अतिशय कणखर जिल्हाध्यक्ष दिलाय, हे खरं आहे. त्यांनी जे जे सांगितलं ते 100% खरं आहे. रमेश अप्पा, तुमच्या कारकिर्दीत तर भाजपा खऱ्या अर्थानं पूर्ण कानाकोपऱ्यामध्ये तांडावाडी वस्तीपर्यंत गेला. आमची इच्छा होती की पुन्हा तुम्हालाच करावं, पण ते पार्टीचं धोरण आलं आणि तुम्ही झालं नाही. पण तुमच्याही अगोदर विक्रमतात्या गोजमगुंडे सुद्धा कणखर जिल्हाध्यक्ष म्हणून गेले, पण त्यांचंही स्मरण या ठिकाणी आपल्याला व्हायला पाहिजे. आणि मी तर अनेक वर्षापासून काम करतो, पण 3 जिल्हाध्यक्षांची आता तिसरे मान्य बसवराजजी त्याच ताकदीने काम करणार आहे. म्हणून आप्पांच्या अगोदर कणखरपणे जर कार्य कोण केलं असेल तर विक्रमतात्या गोजमगुंडेने केलं. आणि त्याही पेक्षा या दोघांही पेक्षा चांगलं काम मान्य बसवराजजी करतील अशी अपेक्षा आम्हा कार्यकर्त्यांना.
आपण जर कोरोना काळासारख्या संकटामध्ये त्यांच्या सौभाग्यवतीने आणि त्यांनी पूर्ण जिल्ह्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सह जिथून जिथून फोन येते त्यांना अन्नदान करायचं काम, खूप मोठं काम आप्पाच्या माध्यमातून झालं. आणि आपण मी परवाच्या कार्यक्रमासाठी कौतुक करेन. अतिशय चांगला कार्यक्रम, माननीय गोपीनाथजींच्या पुतळ्याचा कार्यक्रम, अतिशय देखणा कार्यक्रम गेला आणि माननीय देवेंद्रजी आल्यामुळे कार्यकर्त्यामध्ये एक चैतन्य आलं आणि ते आवश्यकही होतं, कारण देवेंद्रजींना येऊन 3 वर्ष होऊन गेले होते. त्यामुळे देवेंद्रजींनी कार्यकर्त्यामध्ये एक स्फुरण भरण्याचं काम त्या माध्यमातून केलं आणि गोपीनाथजींच्या जुन्या उजळणी म्हणजे आठवणीला त्यांनी उजाळा दिला. आणि खऱ्या अर्थानं पाटील साहेब भाषणामध्ये म्हटले की पालकमंत्री कसा असावा जिल्ह्याचा, कोण असावा, हे मान्य देवेंद्रजींनी अतिशय विचारपूर्वक केला असेल. तितक्याच विचारपूर्वक बावनकुळे साहेबांनी, रवींद्र चव्हाणांनी आणि देवेंद्रजींनी तुम्हालाही केलं. बसवराजी दुसरी माग आहे, काय झालं कन्फ्युजन होतं बसवराज हे का ते. आणि कालांतराने ते मग जिल्हा वर प्रदेशा काळात सांगितलं नाही, माजी मंत्री बसवराज. आणि खऱ्या अर्थानं मी तर असं म्हटलं, त्याही दिवशी म्हटलं, आम्ही दोघंही भेटला तर म्हटलं, पाटील साहेब तुमचा जन्म भाजपमध्ये येण्यासाठी झालेला आहे, तुम्ही काँग्रेसमध्ये शोभत नाही, मी त्यावेळेस म्हणलो. आणि म्हणून जेवढं काही कौतुक केलं ते भाजपमध्ये आला म्हणून नाही, तुम्ही तिथं असाल ते कौतुक करा तर आम्ही नेहमी म्हणत असतो तुम्ही चुकीच्या पार्टीत आमच्या पार्टीत आता असंच म्हणलं असतं. पण आम्हाला आनंद आहे की तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आलात, तुमचं आम्ही सर्व स्वागतही केलं आणि आज पक्षानं तुम्हाला जिल्हाध्यक्ष पद दिले. भारतीय जनता पार्टीमध्ये जिल्हाध्यक्ष पद खूप मोठं पद आहे, ही कार्यकर्त्याची पार्टी आहे, या पार्टीला कोणी मालक नाही. सगळ्या जगा भारतातल्या पार्ट्या करून बघा दुसऱ्या, त्या पार्टीला मालक आहे, या पार्टीला चालक आहे. चालक कोण असावा? मग कोण म्हणलं, मी म्हणलं हे असावा, त्यांनी म्हणलं तो असावा, त्यांनी म्हणलं तो असावा, पार्टीने दुसरा ड्रायव्हर काढून दिला आणि परफेक्ट ड्रायव्हर एकदम. स्पीड ब्रेकर कसे हाताळावे, खड्डे कसे चुकवावे, पाण्यातून रस्ते कसं चालावं, हे परफेक्ट माहिती असलेला जिल्हाध्यक्ष पक्षाला दिला म्हणून नेतृत्वाचा मी आभार मानेन. अतिशय चांगला, सुसंस्कृत, कल्चर्ड, एक चांगला म्हणजे मितभाषी, ते जास्त बोलत नाही, एकच बोलतात, ताई म्हणजे खरं आहे, ते एकच कृती करतात, जास्त बोलत नाही. पण त्यांच्या कृतीतून जे काय कृती होईल त्या कृतीतून भारतीय जनता पार्टी 100% भाजपा व्हावी. खेड्यापाड्यांनी आता ठीक आहे, औसा, निलंगा ग्रामीण शहरामध्ये काही प्रमाणात, पण अहमदपूर आहे, उदगीर आहे, या भागामध्ये विशेष लक्ष देण्याची आवश्यकता आहे, असंही या ठिकाणी मी विनंती आपल्याला करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण तुमच्यासोबत ताकदीनं जिथं कुठं आमची गरज पडेल तिघही आम्ही आमदार तुमच्यासोबत आम्ही तितक्याच ताकदीनं उभं राहू हेही आश्वासन देतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो की तुमच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या जे काय निवडणुका येणार होणार आहे तिथून पुढे, या सगळ्या निवडणुका मान्य बसवराजच्या नेतृत्वामध्ये यशस्वी हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.